सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथ आश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
जोडिला. संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठवू, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. समचरण सरोजं सांद नीलांबुदाभं जगननेतपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमालां कंदरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचार सार परमा मध्यम जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी भयदां जड्यंधकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानोमासायतचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपी चित्तचोर प्रभो, जय जय माखन चोर. जयांचे केली स्मरण होय सगळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त कमी आवाज ठीक आहे, छान आहे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याचे यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जिजीवणारे वितराग संपन्न पंचमी निर्माते महाराष्ट्र भूषण देहनिवासी जगद्गुरु जगदबंदनीय सकल कंठभूषी ज्ञानेश्वरी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चारा चरणाचा संत भेटीच्या भाग्याचा अनुभव सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे आपल्या नियोजित वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा: पुण्यभूमी पावन क्षेत्र माऊली अनाथ आश्रम नसरापूर या आपल्या आश्रमामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने थोडंसं इकडे सारखं त्या साऊंडचा आवाज होता. न्यायाचार्य, व्याकरणाचार्य, हरिभक्तपरायण परमादरणीय परमपूजनीय गुरुजींच्या आशीर्वादाने, दत्ताभाऊ यांच्या सहकार्याने, माऊलींच्या आशीर्वादाने आणि प्रेममूर्ती नवनाथ दादा यांच्या आयोजनाने आणि गुणीजनांच्या उपस्थितीमध्ये सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या नामसप्ताहातील ही तिसऱ्या दिवसाची सेवा परमभाग्याने माझ्याकडे आलेली आहे. इथं येण्याचा योग महाराजांच्या विनंतीला मान देऊन तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आलेला आहे. तीन वर्षापासून महाराज माझी तारीख घेतात, पण दोन वर्ष कोरोनामुळं येता आलं नाही, सप्ताह झाला नाही आणि पुन्हा एकदा महाराजांनी तिसऱ्यांदा या ठिकाणी आपल्याला बोलवलं, त्याबद्दल महाराजांना मी धन्यवाद देतो. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक, नामवंत म्हणायचं कामच नाही, तुमच्या टाळ्या हीच त्यांच्या कार्याची पावती आहे, है की नाही? नाभिषेको सिंहस्य, सिंहाचा कधी राज्याभिषेक करायची गरज नसते, हा जंगलचा राजा आहे, तो त्याच्या कर्तृत्वानं राजा होत असतो बरं का. मग एक वाक्य बोलतो, कळलं तर बघा. सिंहासन की चिंता मत करो, सिंहासन की चिंता मत करो, सिंह बन के चलो, जहाँ बैठोगे वहाँ सिंहासन तयार होगा.
वा.
म्हणून नवनाथ महाराजांना हे सिंहासनच तयार केलेलं आहे महाराज. नाही तर पुणे जिल्ह्यात आणि एवढ्या शेतात एवढे लोक उपस्थित राहावे, not a joke. हे काय तोंडाची गोष्ट नाही बरं का. हे सिंहासन महाराजांनी उभं केलं आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळे जमलेले आहोत. असे आमचे अरुण महाराज, महाराजांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. त्यांच्या शेजारी बसलेले आपल्याच भागाचं भूषण वैभव, अतिशय गोड ज्यांचं वादन आहे, हात गोड आहे, असे आमचे प्रसाद महाराज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांना धन्यवाद. तुमच्याच परिसरातल्या युवा कीर्तनकार हरिभक्तपारायण सौभाग्यवती प्रियंकाताई आहेत, त्यांनासुद्धा धन्यवाद. हरिभक्तपारायण माझ्यावर नितांत प्रेम करणारे आपल्याच भागातलं भूषण वैभव युवा कीर्तनकार दत्तात्रयजी महाराज भोर आहेत, महाराजांना सुद्धा धन्यवाद. ज्यांची आपण सुंदर चाल ऐकली ते अतिशय बऱ्याच दिवसानंतर भेट झाली आता पुन्हा, आहे का नाही. हरिभक्तपारायण आमचे लहू महाराज आहेत, महाराजांना धन्यवाद. हरिभक्तपारायण संगीत विशारद माऊली महाराज आहेत. हरिभक्त पारायण संगीत विशारद आमच्या भागाचं भूषण वैभव संजू महाराज आहेत. आदी करून सगळीच महाराज मंडळी, चोपदार महाराज, माईक सिस्टीमवाले महाराज, एल ई डीवाले महाराज आणि शूटिंगला आमचा हरिभक्तपरायण लहू मराठी हॉटस्पॉटचे लहू दादासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला.
पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. विनेकरी महाराज राहिले, ते राग राग पाहिलेत माझ्याकडे. विनेकरी महाराजांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आपल्या भोर तालुक्याचे सभापती वा टाळ घेऊन उभे आहेत, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. आनंद वाटतो महाराज, आहे की नाही? परमार्थापेक्षा तसं कोणी मोठं नाही बरं का, पण परमार्थात राजकारणातली माणसं टाळ घेऊन उभे राहिले की त्याला एक वेगळं वैभव निर्माण होत असतं. म्हणून सभापती या ठिकाणी उभे आहेत, मी त्यांना धन्यवाद देतो. आपल्या हातून अशीच परमार्थाची समाजाची सेवा घडावी आणि समाजानं तुम्हाला ती संधी द्यावी अशी या ठिकाणी मी प्रार्थना करतो बरं का. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद आणि सेवेला सुरुवात. अजिबात विक्षेप वगैरे करायचा नाही, थोडा वेळ मी कीर्तन करणार आहे, विक्षेप झाला की मी थांबणार आहे. विठाला विठाला. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगामध्ये संत भेटीच्या भाग्याचा अनुभव व्यक्त करतात. उजळले भाग्य आता. तुकाराम महाराज म्हणतात माझं परमार्थिक भाग्य आता उजळलं. का भाग्य उजळलं म्हणतात? तर माझ्या जीवनात एक चिंता होती, ती चिंता आता माझ्या जीवनात राहिली नाही. अवघी चिंता बोला वारली. परमार्थ करणाऱ्या माणसाला कशाची चिंता असते? परमार्थ करणाऱ्या माणसाला चिंता असते केशवदादा परमात्मा प्राप्तीची. आणि महाराज म्हणतात ती चिंता आता आमच्या जीवनात राहिली नाही. कशामुळं? संत दर्शनी हा लाभ. संताच्या दर्शनामुळं हा लाभ माझ्या जीवनामध्ये मला झाला. थोडा बेस द्या. काय लाभ झाला? पद्मनाभ जोडला. पद्म म्हणजे कमळ, ज्याच्या नाभीतून कमळ निघालं तो पद्मनाभ. तो भगवंत जोडला, मिळवला, प्राप्त केला. लोक म्हणले जोडलेला देव तुम्ही कुठे ठेवला? महाराज म्हणले संपुष्ट हृदय पेटी करोनी पोटी साठवू. तो परमात्मा मी माझ्या हृदयामध्ये साठवला. लोक म्हटले कुठून आणून साठवला? महाराज म्हणले कुठूनच आणून साठवला नाही, तो मुळातच आम्हाला प्राप्त होता, पण अज्ञानामुळे त्याचं ज्ञान आमच्या ठिकाणी राहिलं नव्हतं आणि ते ज्ञान संताच्या चरणावर ठेवलेल्या भावामुळं आम्हाला झालं. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा बोला बोला सापडला. सापडला हा शब्द कधी साम समोर येत असतो? एखादी गोष्ट हरवलेली असावी म्हणजे सापडला हा शब्द समोर येत असतो. बरं मला सांगा, वस्तू हरवायच्या अगोदर आपल्याजवळ असावी लागते का नसावी लागते? असावी लागते. मग हरवली म्हणजे काय झालं? हरवली म्हणजे तेवढ्यापुरतं त्या वस्तूबद्दल अज्ञान निर्माण झालं. हरवल्याचा अर्थ काय? वस्तू कुठंतरी आहे पण आपल्याला दिसत नाही, हा हरवल्याचा अर्थ आहे. तुकाराम महाराज म्हणतात तो परमात्मा मला सापडला, बरोबर? म्हणजे सापडायच्या अगोदर हरवावा लागेल, हरवायच्या अगोदर जवळ असावा लागेल. देव आपल्या जवळ आहे का नाही आपण पाहू. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आराम. प्रत्येकाच्या हृदयात देव आहे. सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी.
देहादी सहस्र
प्रत्येकाच्या हृदयात देव आहे बरं का. महाराज हृदयात देव आहे म्हणून मी बोलतोय आणि हृदयात देव आहे म्हणून तुम्ही ऐकताय. माझ्या हृदयातला देव गेला की माझं बोलणं बंद, तुमच्या हृदयातला देव गेला की तुमचं ऐकणं बंद. मी बोलतो तुम्ही ऐकता, हे देवाचं अस्तित्व सिद्ध करते बरं का.
हे देवाचं अस्तित्व सिद्ध करत असतं. मग महाराज कोणी म्हणाल हृदयात देव आहे, मग दिसत का नाही? हृदयात देव आहे ना, मग दाखवा. बरोबर आहे ना, देव आहे ना, मग दाखवा ना. कोरोना आहे का? बोला, कोरोना आहे का? नाही. झालं त्याला भेटा बरं. नाही कसं म्हणता हो, जग बंद होतं ना. कोरोना आहे ना, मग कोणी कोणी पाहिला हात वर करा बरं. पाहिला का? बोला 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 बोला. हो नाही काहीतरी बोला. नाही पाहिला, मग नाही का? बोला नाही का? आहे. मग पाहिला का? नाही. मग नाही का? मग पाहिला का? मग नाही का? पाहिला का? चाल देऊ का असं जाता? ऐका, कोरोना आहे, पाहता येईल का अनुभवता येईल? अनुभवता येईल. ऐका, डोळ्यानं न दिसणारा व्हायरस जर माणसं मारू शकतो, ऐका बरं, डोळ्यानं न दिसणारा व्हायरस जर माणसं मारू शकतो, तर याच्यातून फक्त डोळ्यानं न दिसणारा देवच वाचू शकतो, दुसरं कोणी वाचू शकत नाही महाराज, कोणी वाचू शकत नाही. अरे ज्यानं जग बंद ठेवलं त्याला आपण पाहिलं नाही तरी त्याच्यावर विश्वास ठेवला. वाक्य लक्षपूर्वक आहे का? ज्यानं जग बंद ठेवलं त्याला अजून पाहिलं नाही पण त्याच्यावर विश्वास ठेवला. मग एवढे वर्षे जग चालवणाऱ्यावर न पाहता विश्वास ठेवायला हरकत काय आहे? काय हरकत आहे आपली? चला बोला ना महाराज, आहे का? लक्ष देऊ नका. पाहता येईल ना कोरोना? कोण म्हणतो पाहता येत नाही? मी म्हणतो पाहता येईल. मी पाहिला. काय घ्यावं लागेल? किट घ्यावं लागेल. टेस्टिंग किट घेतली की तुम्ही पॉझिटिव्ह आहात का निगेटिव्ह आहात लगेच कळेल. तशी भावाची किट एकदा घ्या, पॉझिटिव्ह झाली की हृदयातला देव सापडायला वेळ लागणार नाही.
देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे पाहे.
देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. तसं भाव एकदा संताच्या चरणावर ठेवला आणि महाराज तो भाव मी संताच्या चरणावर ठेवला आणि माझ्या हृदयातला देव मला सापडला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा. भावाना देव सापडत असतो. हा, बोलत चला. भाव बळे आकळे, का याच्यातलं काहीच न कळे. भाव बळे आकळे एरवी न आकळे, करतळे आवळे तैसा हरी. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे. देवा कारणे भाव तस्मात नलगे द्यावे फारसे वित्त. ये यथा माम, थोडा करण्याचा आवाज कमी करा. ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. जाकी रहे भावना जैसी प्रभू मूरत देखी दिन तैसी. भगवंत म्हणतात मी कसा आहे?
ना निराकार हो ना साकार हो, भक्त की भावना से तदाकार हो. जसा भक्ताचा भाव असल होय भक्ती केला तैसा.
तैसा.
पूर्वी धरावी ते इच्छा, भावानं देव सापडत असतो. महाराज म्हणतात तो भाव मी माझा संताच्या चरणावर ठेवला आणि माझ्या हृदयातला देव मला सापडला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. असा अभंगाचा माझ्या बुद्धीप्रमाणे सरळ अर्थ आहे. सज्जनो, प्रत्येक माणसाच्या जीवनातले दोन दिवस महत्त्वाचे असतात. बोलत चालायचं पटापटा. एक येण्याचा दिवस आणि दुसरा जाण्याचा दिवस. ज्याला येण्याचा दिवस मिळतो त्याला जाण्याचा दिवस मिळत असतो, बरोबर आहे. ज्याचं बारसं झालं त्याचं तेरसं होणार, याच्यात काही शंका नाही. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ गया कोई बांध गया जंजीर. महाराज म्हणतात जो आलेला आहे तो जाणार आहे. पण येण्याच्या दिवसाला एक महत्त्व असतं बघा. येण्याच्या दिवसाला महत्त्व असतं म्हणून आपण वाढदिवस करतो आणि जाण्याच्या दिवसाला महत्त्व असतं म्हणून आपण पुण्यस्मरण करतो. देवाचा येण्याचा दिवस महत्त्वाचा मानला जातो, आपण जयंती करतो. आणि आज गोरोबा काकाचा पुण्यतिथीचा दिवस आहे म्हणून आज आपण पुण्यतिथी करतो, बरोबर आहे. आज आपण पुण्यतिथी करतो. महाराज ऐका, मी एक भाग्यवान माणूस आहे. गोरोबा काकाच्या संस्थांवर सात दिवस कथा करण्याचं सौभाग्य माझ्या पदरात पडलेलं आहे. मागच्या दोन वर्षे लॉकडाऊनच्या अगोदर सात दिवस दरबारात गोरोबा काकांच्या मी सात दिवस कथा केली बरं का, लक्षात ठेवा. आणि काकांची आज पुण्यतिथी सुद्धा आहे, लक्षात घ्या. मला काय जाण्याच्या दिवसाला महत्त्व असतं म्हणून आपण पुण्यतिथी करतो, बरोबर. येण्याच्या आणि जाण्याच्या दिवसाला आपल्या जीवनात महत्त्व असतं. पण महाराज म्हणतात माझ्या जीवनात येण्याचाही दिवस आहे. वसंत पंचमी हा येण्याचा दिवस, तुकाराम बीज हा जाण्याचा दिवस. पण या दोन दिवसापेक्षा माझ्या जीवनात एका तिसऱ्या दिवसाला महत्त्व आहे. तो तिसरा दिवस कोणता आहे बघा, माघ शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे.
पाहोनी गुरुवार अंगीकार तुका म्हणे
माघ महिन्यातला शुद्ध दशमीचा गुरुवारचा दिवस माझ्या जीवनात महत्त्वाचा ठरला. का? त्या गुरुवारच्या दिवशी माझे श्रीगुरु माझ्या स्वप्नामध्ये आले आणि बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी.
सांगितले ना
गुरु स्वप्नात आले, बाबाजी नाव सांगितलं आणि कोणता मंत्र दिला? रामकृष्ण हरी. उघडा मंत्र जाना रामकृष्ण हरी म्हणा. कशाला म्हणतात मंत्र? मरणात त्रायते इति मंत्र. हा जो मरणापासून तारतो त्याला म्हणतात मंत्र. पहिलं जग चालायचं तात्या मंत्रानं, त्याच्यानंतर तंत्रानं, त्याच्यानंतर यंत्रानं, सध्याचं षडयंत्रानं. कळतं का माझं बोलणं बघा? मंत्रानं जग चालायचं महाराज, मन मंत्राच्या अधीन देवता असते, बरोबर का? मग महाराज म्हणतात माझ्या गुरुने मला रामकृष्ण हरीचा मंत्र दिला आणि स्वप्नात माझ्या गुरुने मला काय मागितलं? पडिला विसर स्वप्ना माझे पडिला विसर.
पडिला विसर
स्वप्न माझे पडिला विसर, स्वप्न माझे पडिला विसर.
भोजन मागती तुप पावचर पडिला विसर स्वप्ना माझी, पडिला विसर स्वप्न माझी.
भोजन मागती तुप पावशेर पडिला विसर स्वप्न माझी, पडिला विसर स्वप्न माझी माझी.
भोजना मागती तुप पावशेर पडिला विसर स्वप्न माझी, पडिला विसर स्वप्न माझी.
भोजना मागती तुप पावशेर पडिला विसर स्वप्न माझी, पडिला विसर स्वप्न माझी.
एवढं गोड म्हणल्यानंतर पावशेर नाही, अर्धा किलो बी तूप खाऊ घाला हरकत नाही. खाऊन खत होत असेल तर फायदा नाही, लक्षात ठेवा. महाराज म्हणतात भोजना मागती बोला तुप पावशर पडिला विसर स्वप्ना माझी.
तुप
माझे गुरु माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला तूप मागितलं. आणि किती मागितलं? पावशेर. थोडं झालं या जमान्यात पावशेर तूप. आता तूप म्हणलं की चूप, तूप म्हणलं की बोलायचं नाही. एक पंक्तीन पळत होतं तूप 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 तूप. त्याला म्हणलं वाढ ना. आणि वाढायचे दिवस गेले, आता ऐकायचे दिवस आहेत. आज तुपाची एवढी वानवा आहे. भांड्याच्या दुकानात गेलं माया हो तर दुकानदाराला म्हणावं लागतं तुपाचा चमचा द्या. जो कुठंतरी खोल असतो तो तुपाचा चमचा, आणि जो कुठंच खोल नसतो तो तुपाचा चमचा. वाळडण पडलं तरी थेंबभर पडावं, आज ही तुपाची वानवा आहे. भाजीचा चमचा वेगळा, ऐकताय ना माय? भाजीचा चमचा वेगळा, तुपाचा चमचा वेगळा, गावातला चमचा या दोन्हीपेक्षा वेगळा. जायला कळत येईल. धन्यवाद. बाकीच्यांनी प्रसाद घ्या. <laughs> चमच्याबद्दल मी आणखी एक बोलेल. तुम्ही आईस्क्रीम खाल्लात का रे बाळा? हो कशाने खाता? बोला बोला बोला. चमच्याने खा. बरं, आईस्क्रीम खाल्ल्यावर चमचा खिशात ठेवता का फेकून देता? फेकून देता. चमच्यान लक्षात ठेवलं पाहिजे, काम झाल्यावर आपली अवस्था अशीच होणार आहे. चपर चपर करू नको, पाच वर्ष हसता खेळता निघून जातील, सरकार बदलल. बरोबर आहे का नाही महाराज? लक्षात ठेवा मला काय सांगायचं. मी चमच्याचा आणखी एक दुर्गुण सांगेल. चमचा ज्या भांड्यात जातो त्या भांड्याला रिकामं करतो, हा चमच्याचा दुर्गुण आहे. म्हणजे ज्याला रिकामं व्हायचं नाही तो महाराज असो नाही तर नेता असो, त्यांना चमच्यापासून सावध राहायचं. लक्षात ठेवा. काय भाव आहे सध्या चांगल्या तुपाचा? बोला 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 बोला. आम्हाला माहीत नाही, आम्ही फुकटचं खातो. फुक बरोबर आहे, फुकटचं खातो म्हणजे आणायचं काम नाही असा त्याचा अर्थ आहे बरं का. सहाशे सातशे रुपये हजार रुपये चांगल्या तुपाचा भाव आहे. मी लहानपणी पंक्तीला जेवाय जायचो आमच्या गावाकडे मराठवाड्यात. आता बी काही वावडं नाही पण वेळ नाही. मग ते पंक्तीला जेवाय गेलं का अख्खं गाव जेवाय असायचं, तूप एका वाटीत नाही तर द्रोणात राहायचं. ते जर लहान पोरांना वाडाय घेतलं तर ठेवली तू पाणी वाढ पाणी, बरोबर आहे. लहान पोराचे वाढायचे आटम द्रोण पत्रवाळी मिटन पाणी, बस याच्यापेक्षा वेगळा आटम नसतो महाराज. म्हणजे लेकराला तूप वाढू देत नाही बघा. मग सगळं वाढून झाल्यावर गावात एक माणूस असतो तूप वाढणार, त्या शामरावला बोलवा, काय एक्स वाय झेड नाव असेल काटकसर करणार आहे का नाही. प्रत्येक गावात एक वाटी गावाला तूप पुरवणारा माणूस असतो बरं का. तसं प्रत्येक सप्त्यात पाकिट भरा एक माणूस असतो. उरतील किती याच्यातच त्याला आनंद जास्त असतो महाराज, आहे की नाही. आणि वही त्याच्याच हातात असते, वर्गणी किती बी उद्या पण त्याच्या पाया पडावं लागते, हजार वाढवा हजार वाढवा हजार वाढवा. ते म्हणते नाही नाही एवढे काय करायचे, हे असं घडत राहतं बघा, लक्षात ठेवा. मग ते गाव जेव्हा आहे तूप एका वाटी द्रोणात सगळं वाढून झालं की त्याला बोलवतात. मग ते येणार, अशा बाया मागं करणार, तुपाची वाटी हातात धरणार, या हाताचे चारी बोटं एकदाच बुडून घेणार, असं पळत राहणार पंक्तीनं. ज्याच्या नशिबात असेल त्याच्या नशिबात एखादा थेंब पडतो. आजी तुपाची वानवाय. आणि महाराज म्हणतात माझ्या गुरुनं मला तूप मागितलं. बरं किती मागितलं? पावशेर. बरं पाव म्हणजे किती हो? किलोचा वन फोर. एका किलोचे समान चार भाग केले की एका भागाला पावशेर म्हणतात, बरोबर आहे. आता मला सांगा पावशेराचा आणि परमार्थाचा आणि तुपाचा काय संबंध आहे? हे बघा, पावशेराचा आणि परमार्थाचा काय संबंध आहे? पावशेरीचा आणि माणसाचा संबंध येऊ शकतो. कळलं का माझं बोलणं? पावशेराचा आणि परमार्थाचा काय संबंध आहे? बरं संबंध नाही तर बोललं कशाला, असं बी आहे का नाही? संबंध कसा येतो बघा, किलोचा चौथा भाग म्हणजे पाव भाग. एका किलोचे समान चार भाग केले की एका भागाला पावशेर म्हणतात. तसं वेदांत शास्त्रानं अंतकरणाचे चार भाग केले, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. याच्यातला एक भाग झाला चित्ताचा, पावभाग झालं चित्त. जसं व्यवहारात तूप सार आहे तसं परमार्थात चित्त सार आहे. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. Body present mind absent. शरीरानं सगळेच माझ्या पुढे बसलेले आहे, पण कुणाचं चित्त कुठे आहे काय सांगता? लोक कीर्तनात असे बसतात का तिथून महाराजही दिसावा आणि चप्पलही दिसावी. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आणि ते चित्त माझ्या गुरुने मला मागितलं, ते चित्त तुपाप्रमाणे आहे. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त.
सज्जनाचे चित्त
आणि ते चित्त माझ्या गुरुने मला मागितलं कधी? माघ महिन्यातल्या शुद्ध दशमीच्या गुरुवारच्या दिवशी माझे गुरु स्वप्नात आले, बाबाजी नाव सांगितलं, रामकृष्ण हरीचा मंत्र दिला. माझ्या गुरुचं मला दर्शन झालं. तो दिवस माझ्या जीवनात भाग्याचा ठरला. त्या दिवशी माझं भाग्य उजळलं. या अभंगाच्या पहिल्या चरणात.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी.
अवघी
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.